श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, भगवान श्रीकृष्ण सांगतात की सूर्यदेवाला असे जल कधी अर्पण करू नका. सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे ते आज आपण जाणून घेऊया. पौष महिना संपूर्ण हा भगवान सूर्यनारायणाला समर्पित आहे. त्यातल्या त्यात रविवार हा भगवान सूर्यनारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी सूर्यनारायणाची ही कथा आणि काही उपाय तसेच जल अशा पद्धतीने अर्पण केल्यास तुमच्या जीवनातील सर्व संकट दुःख दूर होते, अखंड सौभाग्य प्राप्त होते, तुमच्या पतीला दीर्घायुष्य लागते, सर्व संकटातून दूर होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एकदा भगवान नारदजी भगवान श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांना विचारू लागतात, हे प्रभू, सूर्याला पाणी देण्याचे औचित्य काय आहे? सूर्याकडे पाणी का दिले जाते? भगवान सूर्यनारायणाला पाणी देण्याचे काय फायदे आहेत आणि सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवाची उपासना अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावे. हे देवर्षी, याबाबत मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगतो, ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील मिळतील. ही कथा जो कोणी ऐकेल त्याच्या 100 वर्षातील सूर्याला जल अर्पण करण्याचे पुण्य मिळते, तसेच त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट दुःख दूर होते. चला तर मग या पवित्र कथेला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हालाही भगवान श्रीकृष्णाचा आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण किंवा ओम सूर्याय नमः नक्की टाईप करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, प्राचीन काळी मध्य देशात एक अतिशय प्राचीन सुंदर नगरी होती. त्या शहरात ब्राह्मण विनायक त्याची पत्नी प्रभावती सोबत राहत होता. विनायक शस्त्रज्ञानी होता, पण त्यांनी कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही. त्यांनी आपल्या त्यालाच उपयोग केवळ पैसा कमवण्यासाठी केला. विनायक यांनी आयुष्यात कधीही परोपकार केला नाही. सूर्यदेवाला कधीही पाणी अर्पण केले नाही. अत्यंत स्वार्थी आणि परोपकारी होता. मग एके दिवशी जंगलातून तो जात असताना विषारी साप चावल्याने विनायकचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमाच्या दूताने यमलोकात नेले. तिथे यमराजाने विनायकच्या पापाचे आणि पुण्याचे मूल्यमापन केले आणि विनायकला नरकात टाकले. त्यानंतर विनायकला अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याची प्रायश्चित्त म्हणून पुन्हा मनुष्य म्हणून जन्म घेतला. त्याचा दुसरा जन्म एका गरीब शूद्राच्या घरी झाला.
त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न लावून दिले आणि मग तो आपल्या बायकोसोबत जंगलातला झोपडीत राहू लागला. लग्नानंतर शूद्राला अनेक वर्ष मूल झाले नाही, त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला. पण त्याचा त्रास तिथे संपला नाही. काही वर्षांनी दैवी संयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला. त्याला गंभीर कुष्ठरोग झाला आणि त्याच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या. यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता. त्याची पत्नी एक निष्ठावंत स्त्री होती. ती पतीला देव म्हणून त्याची रोज पूजा करायची, त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला अंघोळ घालायची. तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्या जन्माच्या कोणत्या पापामुळे त्याला कुष्ठरोग झाला. हा विचार करून तो अत्यंत निराश व दुःखी झाला. मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्राची पत्नी, जी एका साधूला त्याच्या दारात भेटायला आली होती, तिने त्या संताची खूप सेवा केली. यावर प्रसन्न होऊन संतांनी कुष्ठरोग्याच्या पत्नीला वर मागण्यास सांगितला. त्यावर कुष्ठरोगीच्या पत्नीने उत्तर दिले, हे महात्मा, माझ्यासाठी माझा नवरा सर्वस्व आहे आणि तो माझा गुरु आहे. म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करून त्यांना पूर्वीप्रमाणे बनवा. यावर ऋषी महात्म्य म्हणाले, हे देवी, तुझ्या पतीला हा रोग त्याच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झाला आहे. मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापाची शिक्षा नक्कीच देतो, ते कोणीही चूक करू शकत नाही. पण आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो. यावर एकच उपाय आहे की तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचा आश्रय घ्या आणि रोज सूर्यदेवाची मनोभावे पूजा करा. सूर्यदेवाच्या कृपेने तुमचा पती शापातून मुक्त होऊन त्याला कामधेनूचे रूप प्राप्त होईल. तेव्हा त्या साधू महात्माने त्या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली. ती पद्धत जाणून कुष्ठरोग्याच्या पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवाची पूर्व भक्तिभावाने पूजा केली आणि काही दिवसातच तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला आणि सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप, मजबूत शरीर आणि संपत्ती मिळाली आणि तो कोडी शूद्र खूप श्रीमंत झाला. हे नारदजी, आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो, ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतात, त्याला उत्तम आरोग्य आणि सुख समृद्धी मिळते. श्रीकृष्ण म्हणतात, हे नारदजी, दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो. सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की सूर्यदेवाशिवाय संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते. सूर्यदेव हा प्रकाश, सकारात्मकता, इंद्रियांवर नियंत्रण, ऊर्जा इत्यादीचा देव आहे. फक्त सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सर्व संकट दूर होतात. जगातील प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे. सूर्यदेवाची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते. सूर्यदेवाच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून सूर्यदेवाला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात.
कुंडलीतील इतर ग्रहाप्रमाणे सूर्य शुभ किंवा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनावर शुभ आणि अशुभ प्रभाव पडतो. कुंडलीत सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात पूर्ण मान सन्मान, प्रतिष्ठा आणि कीर्ती मिळते. कुंडलीत सूर्य अशुभ स्थितीत असल्यास विपरीत परिणाम प्राप्त होतात. त्यामुळे जर तुम्हाला कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर आध्यात्मिक पुराणानुसार अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत, ते पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने शुभ फळ मिळते. पण मैत्रिणींनो, अनेक जण सूर्याला जल अर्पण करतात, परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करून घेतात. अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरे जाऊ लागू शकते. आध्यात्मिक पुराणानुसार सूर्य नाराज झाल्यास त्याची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो. अशा व्यक्तीची दृष्टी जाते आणि त्याला निकृष्ट अन्न मिळते. परिणामी या व्यक्तीचे ज्ञान नष्ट होते, याची स्मरणशक्ती कमकुवत होते आणि वडील आणि मुलांमध्ये विनाकारण वाद होऊ लागतात. जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा या व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात आणि नकळत अनेक गुन्हे करतात. म्हणूनच माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये. सर्वप्रथम सूर्याला अर्घ अर्पण करण्याचा अर्थ काय आहे हे पाहूया. सूर्यदेवाला अर्घ्य करणे म्हणजे सूर्यदेवाला भक्तिभावाने जल अर्पण करणे. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हातांची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ्य देत असाल तर हातांची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नका, म्हणजेच एकमेकांना स्पर्श करून देऊ नका. दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवा. तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि या आसनावर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे अशुभ मानले जाते. भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करत असेल तरी ते पात्र नेहमी सूर्यदेवाच्या वेळी अर्पण करावे. उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमी शुभ मानले जाते. काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ्य देणे जमले नाही तर 2 तासांनी जल अर्पण करावे. तांबे ही सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते. त्यामुळे सूर्यदेवाला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याची भांडी वापरावे. इतर धातूच्या पात्रात सूर्याला अर्घ्य अर्पण करून काहीही फायदा होत नाही. जगाला प्रकाशित करणे, त्याचे संचालन करणे, शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठराच्या आगीच्या रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यदेवावर सोपवले आहे. या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने माणूस पोटाशी संबंधित आजारापासून मुक्त होतो. तांब्याचे पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नदीच्या पाण्याने भरावे. हे शक्य नसेल तर शुद्ध पाणी वापरावे. भगवान सूर्यदेवाला अर्घ्य कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नये. मुख्यतः एखाद्या तांब्याच्या पात्रामध्ये लाल फूल, लाल चंदन आणि अक्षता पाण्यासोबत टाकावे आणि ते जल ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करावे. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो, म्हणजे सकाळी जेव्हा सूर्य लाल दिसतो तेव्हा त्यावेळी अर्घ्य दिल्याने उत्तम फळ मिळते. जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये.
आपण जेवढा दिवस संकल्प केला आहे तेवढे दिवस सूर्याला अर्घ्य संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प करू नये, यामुळे सूर्यदेव संतापतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे वत्स, सूर्यदेवाचा महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याची आभार मानले पाहिजेत. परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो, त्यामुळे कुंडलीतून सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचे व्रत करावे आणि सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान करावे. सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, गहू, गूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कपडे इत्यादी. रविवारी या वस्तूंचे दान केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. जर व्यक्ती आजारी असेल किंवा घरात दोष असेल, बाधा असेल किंवा इतर कोणत्याही समस्या असेल, त्यामुळे तो सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकत नाही, तर यासाठी आध्यात्मिक पुराणानुसार तसेच शास्त्रात असे मानले आहे की मानस पूजेची तरतूद आहे, म्हणजे सूर्यदेवाला आपल्या मनातच अर्घ्य देऊ शकता आणि जर काही कारणास्तव सूर्यदेव दिसत नसेल तर त्याच्या स्मरण करून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून त्यांना अर्घ्य देऊ शकता. पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही मोडू नका. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची पद्धत आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याचा उपाय, काही पौराणिक कथा सांगितली आहे. जर तुम्हाला आजची ही माहिती पूर्ण कथा उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम सूर्याय नमः टाईप करा. धन्यवाद.